त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माढा लोकसभेचे किंगमेकर आदरणीय बाळदादा साहेब, तसेच अण्णासाहेब, राजेसाहेब आणि सर्वच उपस्थित सर्वपक्षीय वरिष्ठ नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज काय वेळेअभावी जास्त बोलता येणार नाही आणि माझं सगळं मार्केट आताच परागने खाल्लंय, त्यामुळे आता लई ओरडून बोलण्याची गरज राहिलेली नाही. मित्रांनो, गेली एक महिना झाला आपण बघत असाल, त्या भारतीय जनता पार्टीने, म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आपण होतो त्या भारतीय जनता पार्टीचं काम ज्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी तनमन धनाने आणि तळमळीने केलं, जो भारतीय जनता पार्टी पक्ष सोलापूर जिल्ह्यातल्या घराघरामध्ये पोहोचवला, माळशिरस तालुक्यामध्ये पोहोचवला, त्या पक्षाकडे ज्यावेळेस उमेदवारी मागण्याची भूमिका आदरणीय भैयांनी घेतली त्यावेळेस त्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला डावलण्याची भूमिका घेतली आणि निष्क्रिय खासदार ज्याला आपण निवडून दिलं पुन्हा एकदा त्याला उमेदवारी देण्याची बुद्धी त्यांनी त्या ठिकाणी वापरली. आणि तुम्ही आम्ही सर्वजण आपल्याला हे ज्यावेळेस कळलं, आपण टीव्हीकडे बघितलं, माध्यमावरती बघितलं, त्यावेळेस मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व जनता, सर्व नागरिक त्याच वेळेला शिवरत्न बंगल्यावरती आली आणि आदरणीय विजयदादा, आदरणीय बाबासाहेबांना भेटून सांगितलं, दादा काही जरी झालं तर या भारतीय जनता पार्टीच्या या पक्षातून आपण बाहेर पडून आपण आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना माढा लोकसभा उमेदवारी देण्यासाठी पुढे यायचंय. आणि त्याच दिवशी तुम्ही सर्वांनी आदरणीय मोठ्या दादा, आदरणीय बाळदादांना पक्ष सांगितला की आपण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत जायचं आणि आपण तुतारी चिन्ह घेऊन माढा लोकसभा लढवायची. आणि आपल्या सर्वांचा शब्द प्रमाण मानून आदरणीय बाळदादांनी तो शब्द पाळला नाही आणि काही दिवसानंतर आपली भूमिका जाहीर केली. आणि तुमच्या आमच्या मनामध्ये जो प्रश्न होता की भैयासाहेब उभा राहतील का, हा सगळा ज्यावेळेस आपल्या मनामध्ये घालमेल चालू होती की ज्या पक्षाने आपल्या पाठीत खंजीर खुपसला तो पक्ष आपल्याला आपल्यापासून आपल्याला उमेदवारी डावलली. त्यानंतर काही दिवसांनी दादांनी सांगितलं की आम्ही तुतारी चिन्हावरती लढणार आहोत. त्यावेळेस आपल्यामध्ये एक आनंदाचं आणि हर्षाचं वातावरण निर्माण झालं. आणि त्यानंतर मोहिते पाटील परिवारातली सर्व सगळी फॅमिली माढा मतदारसंघातल्या प्रमुख लोकांमध्ये गेली, गावागावात गेली, जनतेपर्यंत गेली, कार्यकर्त्यापर्यंत गेली. आणि त्यानंतर आदरणीय धैर्यशील मोहिते पाटलांनी भूमिका घेतली आणि जयंत पाटलांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि ज्या दहा जागेत ज्या नऊ जागा आधी राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर केल्या आणि या शिवरत्न बंगल्यावरती आदरणीय जयंत पाटलांनी दहावी जागा आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभेचे उमेदवार असती ही जाहीर केली. आणि त्यानंतर तर आतापर्यंत आपण बघतोय या ठिकाणी प्रामुख्याने सर्व कार्यकर्ते आपण उन्हातानाचं आपल्याला दिलेला सर्व पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट असेल, माण, खटाव, करमाळा, सांगोला, फलटण सगळीकडल्या भागामध्ये आपण करमाळ्यामध्ये फिरत आहात. अतिशय वातावरण चांगलं आहे. पण मित्रांनो, आपली ही लढाई स्वाभिमानाची आहे, आपली ही लढाई अभिमानाची आहे. या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्यावरती डाग लावण्याचा प्रयत्न केला. आपण बघत असाल, ज्या विजयसिंह मोहिते पाटलावरती राज्याच्या राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस कुणी डाग लावण्याचा प्रयत्न केला आहे त्यावेळेस तुम्ही आम्ही सर्वजण मोठ्या ताकदीनं त्या परिवाराच्या पाठीमागे उभा राहिलेलो आहे. त्यामुळे ही लढाई सोपी नाहीये, ही लढाई एकतर्फी आहे, ते आपल्या बाजूने आहे. पण ही लोक, ही भारतीय जनता पार्टीची निष्क्रिय लोक उगीच काहीतरी वेगळं पानं, नवीन नवीन पानं काढून आपल्या विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी डाग लावण्याचा प्रयत्न करतायत. पण तुम्ही आम्ही सर्वजण सुज्ञ आहात मित्रांनो. गेली दहा वर्ष जो देव, देश आणि धर्मासाठी राजकारण करू पाहत होता आणि आपण सर्वांनी देव, देश, धर्माच्या नावाखाली त्याला मतं दिली, पण तो आज पुढे येत असताना सांगतोय की शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती याविषयी काही बोलतच नाहीये. फक्त एकच सांगतोय की आपल्या माढ्यातला खासदार असू दे किंवा इतर ठिकाणी असलेला खासदार उमेदवार असू द्या, त्याला जर तुम्ही निवडून दिलं तर मोदीला मत पडतंय. अरे आम्हाला तुला पण निवडून द्यायचं ना मोदीला पण निवडून द्यायचं, तर तुला मत द्यायचं कशाला? या या देशामधली गरीब जनता आहे. मला वाटत होतं आम्ही शिकली शिकले सवरलेली पोर आहे, मोदी आल्यानंतर या देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवल. पण या जे पाच पाच लाखाचे ड्रेस बघितल्यानंतर वाटलं की आपलं मत वाया गेलंय. मित्रांनो, या भारतीय जनता पार्टीचा निष्क्रिय जो महाराष्ट्राचा पुढारी म्हणून घेतो तो देवेंद्र फडणवीस काल विजय चौकामध्ये आला आणि सांगितलं की तुमच्या नाकावरती चुना आम्ही सभा घेतली आहे. अरे सभा कोणी घ्यावी? सभा मोहिते पाटलांनी घ्यावी, जी एका फोनवरती एवढी सगळी गर्दी या ठिकाणी आली आहे आणि तुम्ही तीनशे आणि पाचशे वरती लोकांना खुर्च्या बसवता आणि तुम्ही गेल्यानंतर लोक भांडण करत बसते की माझे तीनशे पाचशे द्या. ही तुमची निष्क्रियता. आणि उगीच काहीतरी सांगायचं, श्राप द्यायचा. अहो संविधानाने दोन नंबरचं पद दिलंय तुम्हाला उपमुख्यमंत्री, आणि तुम्ही येऊन लोकांमध्ये काय संभ्रमावस्था करता की मोहिते पाटलांनी आमच्यावरती आमच्या पाठीत खंजीर खुपसला.
देवेंद्र फडणवीस साहेब, मी सामान्य कार्यकर्ता आहे, मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो, तुम्ही आम्हाला सतत सांगता की पाठीत खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला. ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरला आम्ही ओळखत नव्हतो त्याला अचानक पंधरा दिवस तुम्ही अलीकडे पाठवलं आणि आम्ही तुम्हाला त्याला उमेदवारी दिली आणि मोठ्या ताकदीने त्याला निवडून आणलं. या माळशिरस तालुक्यात एक लाख सोळा हजारचं लीड दिलं. लक्षात घ्या, ज्या रणजितसिंह निंबाळकरला आम्ही एक लाख सोळाचं लीड दिलंय त्याला दोन लाख छत्तीस नी पाडण्याची धमक या लोकांमध्ये आहे. त्यामुळे उगीच तुम्ही आमच्या संयमाकडे बघू नका. आजपर्यंत मोहिते पाटलांनी संयमाचं राजकारण केलंय. कोणी कितीही खालच्या पातळीची टीका केली तर त्याला सा-, सामाजिक कामातून आणि विकासाच्या कामातून उत्तर दिलंय. त्यामुळे बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला तळमळीने सांगतोय, सुरुवातीच्या भाषणामध्ये पण सांगितलंय, धैर्यशील मोहिते पाटलाचं वादळ हे महाराष्ट्राच्या राजकारणात नसून हे देशाच्या राजकारणात गाजतंय. ते तुम्ही आम्ही झाल गेली दोन चार दिवस झालं बघताय. ज्या धैर्यशील मोहिते पाटलाचा पराभव करण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातली पाच आमदार, दोन खा उपमुख्यमंत्री, एक पालकमंत्री आणि या देशाचं सर्वोच्च पद असलेले पंतप्रधानांना सभा घ्यावी लागतीये. मग लक्षात घ्या, धैर्यशील मोहिते पाटील संसदेत गेल्यानंतर काय राडा करेल. त्यामुळे तुम्हाला एक विनंती करणार आहे, यांचं राजकारण आता दोन तीन दिवस राहिले, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मध्ये मध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम करतील. उगीच ते सांगतायत की गुंडगिरी प्रवृत्तीला मी थारा देणार नाही. अहो फडणवीस साहेब, तुमच्या जयकुमार गोरेवरती एकोणीस गुन्हे आहेत, त्यांच्यावरती तीनशे सातचा आरोप आहे, तीनशे चोपन्न दाखल आहे, तीनशे त्रेपन्न दाखल आहे. लोकांच्या डोक्यावरती रिव्हॉल्वर लावणारी ही मंडळी तुम्ही आवती बिवती घेऊन बसता आणि फक्त सहकार क्षेत्रामध्ये फक्त थोडीशी आर्थिक गुंतवणूक झाली म्हणून आमच्यावरती रिकव्हरीच्या केसेस झाल्या म्हणून त्या काय गुंडगिरीच्या केसेस नाहीत. तुम्ही स्वतः वकील आहात, जरा ते बघा. जनतेमध्ये उगीच काहीतरी संभ्रमावस्था निर्माण करून तुम्ही माढ्याची दिशा, जनतेची दिशाभूल करत असाल, पण ही दिशाभूल आम्ही कधीच होऊन देणार नाही. आजच बघितलं असेल प्रणितीताई शिंदेचं सोलापूरचं वातावरण अगदी चांगलं असताना ज्या निष्क्रिय आमदाराला आपण निवडून दिलं त्या आमदाराविषयी तर माझ्या मनामध्ये खूप राग आहे दादासाहेब. कारण सुरुवातीला ज्यावेळेस वेळापूरमध्ये चंद्रकांतदादा पाटलाची सभा होती त्यावेळेस दादासाहेबांनी त्याला स्टेजवरून उठून सांगितलं कानाला धर, आणि आम्हा आपल्या विधानसभेचा माळशिरस विधानसभेमध्ये आम्हाला विकास पाहिजे, दुसरं काही नको. पण यांनी सतत आम्हाला डावलण्याची भूमिका घेतली. ठीक आहे, घेतली ती घेतली, पण काय सांगितलं, या माळशिरस तालुक्यामध्ये साठ वर्ष विकास झालाच नाही, तो मी अडीच वर्षात केला.
ही यांची भूमिका आहे. आणि सतत या आमदार खासदारांनी डावलण्याची भूमिका घेतली. पण या सगळ्या माढा लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच्या पडद्यामागून असणारे एक खिलाडी आहे, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करून ज्यांनी त्याच्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलं, असा तो श्रीकांत भारती. त्यांनी सुरुवातीपासून आपल्या घरावरती पाठीमागं राहून बोट ठेवण्याचं काम केलंय. मित्रांनो, अधिकचा वेळ घेणार नाही. या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी, तरुण मित्रांनी, बंधू भगिनी आणि मित्र पक्षाचे सर्व नेते मंडळी, आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहातच आणि धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून आलेतच. पण येणाऱ्या दोन दिवसात, तीन दिवसामध्ये ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करतील. आपल्या वार्डामध्ये, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या गरीब लोक, जे गरीब कुटुंब असतात, ज्यांचा उदरनिर्वाह रोजीरोटीवर चालतो, त्या लोकांना आमिष दाखवण्याची प्रयत्न ही लोक करतील. त्यामुळे आपण गाफील न राहता त्यांच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार विकासाच्या पाठीमागे जो मतदान करतो तो मतदार राजा आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळं मी जाता जाता मला डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचे एक वाक्य आठवत आहे की ते म्हणतायत, ही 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 संसद ही जयाच्या हवाली झाली, ही लोकशाही काहीची रकेल झाली, मी न्याय मागू तो मागू कुणाला, ही न्याय व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगीन झाली. अशी भ्रष्टाचाराच्या पाळमुळे उपटण्यासाठी तुम्हा आम्हाला धैर्यशील मोहिते पाटील नावाचं वादळ संसदेमध्ये पाठवण्याची भूमिका घ्यायची आहे. आपण बघितलेलं असेल, आबांना आपल्या पंढरपूरचे आबा अभिजित पाटील यांच्या यांच्यावर दबाव आणून त्यांच्या विठ्ठल कारखान्याचे काही गोडाऊन सील केले. त्यानंतर त्यांना दबाव आणून पक्षात घेतलं आणि आज सकाळी त्यांचे सील निघलं. म्हणजे ही भूमिका त्या लोकांची आपल्याला उघड उघड दिसतेय. उगीच त्यांच्या पायाखाली वाळू सरकले. ते म्हणताय, उमेदवार म्हणताय की मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. अरे तुझा बापच लोकसभेत उभा राहिलाय माढ्याच्या, त्यामुळे तू घाबरणारच आहे. त्यामुळे ही माझी भूमिका आहे मित्रांनो, अधिकचा वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा जाता जाता विनंती करतो, धैर्यशील मोहिते पाटील हा माणूस तुमच्या आमच्या मधला आहे, तुमच्या आमच्या सुखदुःखात उभा राहणार आहे, तुमच्या घरामध्ये मिळेल ती भाजी बकरी खाणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्याकडे कुठली सत्तेची गुर्मी नाही किंवा सत्तेचा माज त्या माणसाकडे नाही. त्यामुळे तुमची आमची भूमिका येणाऱ्या सात तारखेमध्ये ठरवायचे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांचं चिन्ह आहे. तुतारी हातात घेतलेला माणूस, या माणसासमोरचं बटन दाबून धैर्यशील मोहिते पाटलांना संसदेत पाठवण्याची भूमिका आपण या, या ठिकाणी घ्यावी आणि आपला विकास बुलंद करण्यासाठी माढा लोकसभेचा कृष्णा भीमा स्थिरीकरण असो किंवा अनेक प्रश्नाच्या विकासाची भूमिका असो, ही भूमिका पार पाडण्याची महत्वपूर्ण गोष्ट आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील करणार आहेत याची तुम्हा आम्हा सर्वांना खात्री आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रचंड बहुमताने आपण एकाच दहा अशी दहा मतदान मारून आपले नेते धैर्यशील मोहिते पाटील यांना संसदेत पाठवावं एवढी विनंती या निमित्ताने करतो. आणि सात तारखेला तुतारी घेतलेल्या माणसाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.